टक्कल पडतोय, केस गळती होते, तर एकदा हे घरगुती फक्त तीन वस्तूंमध्ये कढीपत्ता तेल आणि मेथीदाण्यांमध्ये तेल बनवून तर बघा. मी एक भांडं घेतलं आणि ते गरम झालं की त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल टाकलं. एक वाटी या अंदाजाने मी हे कोकोनट ऑइल घेतलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला मी कढीपत्ता एक वाटी तेल घेतलं तर अर्धी वाटीला थोडं जास्त मी कढीपत्ता घेतला, तो धुवून पूर्ण सुकून घेतलेला आहे. आता तेल गरम झालं की हा सुकून घेतलेला जो कढीपत्ता आहे तो या तेलामध्ये आपण टाकायचा आणि एवढ्यात एक वाटी तेलामध्ये मी मेथीदाणे एक चमचे एवढे घेतलेले आहेत. हे मेथीदाणे देखील यामध्येच आपण टाकायचे. आता हे सर्व तेलामध्ये मिक्स करत राहायचं. दोन ते तीन मिनटं गॅस फ्लेम मिडियम करून हे सर्व मिक्स होऊन द्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. आणि हे सर्व थंड झालं की गाळायचं आणि गाळून एका भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं. अगदी पाच ते सात दिवस हे तेल व्यवस्थित टिकतं आणि रिझल्ट भेटतो.